आपण पाहत आहात निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
श्री हालसिद्धनाथ क्षेत्र आप्पाचीवाडी येथे दर्शनासाठी आलेल्या श्री यतींद्र सिद्धरमय्या यांनी दिला मंदिर विकासासाठी निधी. आप्पाचीवाडी कॅनॉलवरील मंजूर असलेल्या ब्रिजचे काम तात्काळ चालू करावं, तसेच आप्पाचीवाडी ग्रुप ग्रामपंचायत हद्दीमध्ये चार गावे येत असल्याने विकास निधी अपुरा पडतो, तरी हे क्षेत्र कमी करावं व दोन ग्रामपंचायती कराव्यात, यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी डॉक्टर श्री यतींद्र सिद्धरमय्या, माननीय श्री लक्ष्मणराव चिंगळे, माननीय श्री पंकज पाटील, माननीय श्री राजेश कदम, श्री बसवराज पाटील, श्री सुजय पाटील, श्री सचिन खोत, श्री बाबुराव खोत, श्री विश्वास आबाणे, श्री धनाजी पोटले, श्री किसन पोटले, श्री दत्ता पाटील, श्री कुमार कापसे, श्री प्रकाश पुजारी, श्री आपासाहेब बोते, श्री अण्णासाहेब बोते, श्री दीपक सुतार, श्री पप्पू गवंडी, श्री मोहन पटेकर, श्री विशाल गवंडी, शमनाबीर हांजे, श्री मनीष माने, किसन बोते व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.